नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. राहुल गांधींनी वोटर लिस्टच्या नावानं जो काही तमाशा चालवला, कर्नाटकातल्या वोटर लिस्टमध्ये कशी धांदली आहे, त्यांच्या भाषेमध्ये कसा ॲटम बॉम्ब फोडला, हे सगळं झाल्याच्या नंतर प्रत्यक्षामध्ये जो काही ॲटम बॉम्ब फुटला तो काँग्रेस पक्षामध्येच. कर्नाटकातले काँग्रेसचे मंत्री रेवण्णा असं म्हणाले की त्या काळामध्ये आमचं सरकार होतं, त्याच्यामुळं ह्या लिस्टच्या संदर्भामध्ये आमचेच कर्मचारी होते, असं त्यांनी, त्याच्यामुळं आमची जबाबदारी ती कशी होते, असं तो त्यांचं वाक्य आहे. काय व्हावं ह्याच्यानंतर? अक्षरशः कुठलीही नोटीस न देता, त्यांचा राजीनामाही न मागता सॅक हिम असं जे वरतून आदेश आले के.सी. वेणुगोपालकडून, आणि त्यांना काढून टाकण्यात आलं, हाकलून टाकण्यात आलं, हाकलून काय हकालपट्टी केली. काय विचारलं होतं त्यांनी, काय मुद्दा होता? एक मुद्दा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा की निवडणूक आयोगाकडे स्वतःचे काही कर्मचारी नाही. कुठलाही निवडणूक आयोग जेव्हा याद्यांचे कामं करणं असो, याद्यांची दुरुस्ती असो, हे सगळं करण्यासाठी मतदान असो, मतमोजणी असो, ह्या सगळ्यासाठी निवडणूक आयोग राज्य सरकारला ते सगळा कार्यक्रम दिल्याच्या नंतर राज्य सरकारकडून कर्मचारी घेतं. ते कर्मचारी तेवढ्या काळापुरते निवडणूक आयोगाचं काम करतात आणि परत आपल्या कामावरती जॉईन होतात. मग हे सगळं माहीत असताना कर्नाटकामधल्या मतदार याद्यांमधल्या घोळाशी कोण जबाबदार आहे? कर्नाटकातले कर्मचारी. तेव्हा कोणाचं सरकार होतं? तर काँग्रेसचं सरकार होतं. मग आता ह्याला उत्तर काय? पश्चिम बंगालमध्ये, बिहारमध्ये कुठेही तुम्ही नाव घ्या, जे राज्य सरकार आहे त्या राज्य सरकारचे कर्मचारी जेव्हा त्या मतदार यादीचं काम झालं त्यावेळेस जे सरकार सत्तेवर होतं, जर तुम्ही त्या सरकारला पकडणार आहात का मग? आणि हे बोलतोय कोण? काँग्रेसचा मंत्री बोलतोय. काँग्रेसचे आदिवासी मंत्री के.टी. रेवण्णा ते असं म्हणालेत. असं इथून सुरू झालेला आहे तो विषय. आणि तुम्ही तातडीने त्यांना लगे बरखास्तच करता, हाकलूनच देता, लगे हकालपट्टी. ही काय गोष्ट आहे? मग एरवी जे संविधान हातामध्ये घेऊन बोंबा मारत फिरतात, लोकशाही लोकशाही म्हणतात, ही लोकशाहीची काय पद्धत झाली? पद्धत अशी असते की त्यांना तुम्ही नोटीस द्यायची, कारणे दाखवा, नोटीस बजावली. रेवण्णांना ह्या प्रश्नावरती, बरं ते ज्येष्ठ मंत्री आहेत, सातत्यानं निवडून आलेले आहेत. आता तुमचं तिथं सरकार आहे, सगळ्यात मोठं राज्य भारतातलं काँग्रेसकडे आहे ते कर्नाटक. 28 खासदार ज्या राज्यातून निवडून येतात. दक्षिणेतलं महत्वाचं राज्य, ज्या राज्यात तुमची सत्ता आहे, दुसरं राज्य तेलंगणा, ते त्याच्यापेक्षा लहान आहे, तिथून काहीतरी 17 खासदार आहेत. आणि तिसरं तर हिमाचल, तिथे एवढंच की 4च खासदार आहेत तिथे. मग जर तुमच्या हातामध्ये असलेलं हे मोठं राज्य, त्या राज्यामध्ये 2018ला जेव्हा तुम्ही महागठबंधनच्या नावानं ड्रामे केले होते, मंचावर सगळ्यांनी एकत्र येऊन हातामध्ये हात घेतले होते, त्याच राज्यामध्ये नंतर लगेच 2000 ते कुमारस्वामीचं सरकार कोसळलं, भाजपचं सरकार आलं, त्याच्यानंतर का होईना जे काही तुमची पुण्य असेल, काँग्रेसची जुनी पुण्य असेल, स्वतःच्या बहुमताचं स्पष्ट असं काँग्रेसचं सरकार आलं कर्नाटकात. आता अपेक्षा काय होती? आम्ही एक मुद्दा ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये उपस्थित केलेला होता की जेव्हा केंद्रामध्ये आपल्या विरोधी पक्षाचं सरकार असतं तेव्हा राज्यामध्ये जर आपल्याला सत्ता मिळेल तर प्रत्यक्ष काम करून आपण लोकांना दाखवून द्यायचं असतं की आपण समर्थ असे विरोधी पक्ष कसे आहोत की नंतर सत्तेवरती आम्हीच येणार आहोत. मोदी हे गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते आणि मोदींनी 2001-2 पासून ते 2014 पर्यंत 12 वर्ष त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून काम करून हे सिद्ध करून दाखवलं की आम्ही सक्षम पद्धतीनं जसा गुजरातचा कारभार चालवतो देशाचा कारभार चालवू. याचा परिणाम असा झाला की त्यांना लोकांनी पर्याय म्हणून निवडून दिलं. 2000 ते 14 झालं, 2019 झालं, 2024 झालं, तुम्हाला का नाही निवडून दिले ह्याचं उत्तर द्या ना. तुम्ही जर ह्या कर्नाटकामध्ये आताचे जे मतभेद समोर आलेले आहेत किंवा सिद्धरामय्या विरुद्ध DK Shivakumar हे मतभेद जसे समोर आलेले आहेत ते तसे येऊ दिले नसते स्वतःचं बहुमत असताना. मध्य प्रदेशमध्ये असेच मतभेद समोर आलेले आहेत, राजस्थानमध्ये याच पद्धतीने सचिन पायलट आणि ते हे ज्या पद्धतीने गेलो यांचे जे मतभेद समोर आलेले आहेत. मध्य प्रदेशमधली अशीच गोष्ट, कमलनाथ काय आणि बाकीचे काय आणि ज्योतिरादित्य शिंदे काय यांचे मतभेद समोर आलेले आहेत. त्या हरियाणामधले मतभेद समोर आलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी तुमचे हे असे मतभेद समोर आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये तर काही कळायलाच मार्ग नाही. शेवटी त्या नाना पटोलेंचं पद गेलं, अध्यक्षपद जाऊन तुम्ही दुसऱ्या हाता आणून बसवलेले. इथे तर आता सत्ताच नाहीये किंवा महाविकास आघाडीची सत्ता असतानाही मुख्यमंत्री पद तुमच्याकडे नव्हतं. हे सगळं असताना तुम्ही तुमचा एक मंत्री जर काही विधान करत असेल तर त्याला कारण दाखवा नोटीस द्यायची किंवा चर्चा करून आपली जिथं सत्ता आहे आपली बदनामी नको या नावानं तरी काहीतरी करायचं. एक दरबारी राजकारणी ज्याच्या नावानं सगळेच बोंबा मारा आलेत, के.सी. वेणुगोपाल, ते वरतून आदेश देतात की सॅक हिम, राजीनामा वगैरे पण काही नाही, सॅक हिम, हकालपट्टी करा आणि लगेच त्याचा राजीनामा घेतला जातो. हे काय चाललंय? आम्ही तेच म्हणतो आहोत की ह्यांना विरोधी पक्षानं म्हणजे सत्ताधाऱ्यांनी काही करायची गरजच नाहीये. भाजपच्या कोणाही याच्याबद्दल काही वक्तव्य केलं नव्हतं. रेवण्णाच्या विरोधामध्ये कोणी मोर्चे काढले होते, त्यांचा राजीनामा मागितला होता, काहीच नाही. आणि जे वारंवार काँग्रेसमध्ये कशी लोकशाही आहे काय आहे काय नाही ह्याचे तुणतुण वाजवत असतात. राहुल गांधी म्हणलं ना हातामध्ये सारखं ते संविधान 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 बोंबलत फिरतात. मग तुमच्या पक्षामध्ये किमान सौजन्य, त्यांनी केलेल्या वक्तव्यावरती कारणे दाखवा नोटीस त्यांना द्यायची, त्यांना विचारणा करायची. आपली सत्ता आहे, आपल्याला तिथली सत्ता चांगल्या पद्धतीनं राबवून लोकांच्या समोर आपण सत्ताधारी होऊ शकतो, म्हणजे आम्ही सत्ताधारी पक्ष म्हणून चांगलं काम करू शकतो, हा विश्वास जागवायचा आहे. प्रत्यक्षात काय घडतंय? तुम्ही लगेच सॅक हिम, त्या मंत्र्याला काढून टाकलं लगेच.
आता दुसरा जो मुद्दा मी उपस्थित करतो आहे, ह्या निमित्तानं समोर काय येत आहे की इतकं सगळं झाल्याच्या नंतर सुद्धा त्या भोजपुरी भाषेमधली एक फार छान म्हण आहे, जिंदगी झंड में फिर भी घमंड में. अरे तुमच्या पक्षाचा आता पता शिल्लक राहिला नाही. संपूर्ण एवढ्या मोठ्या भारतामध्ये एक छत्री तुमचा अंमल होता. जेमतेम अडीच राज्यांमध्ये तुमचं सरकार आहे, दोन त्यातल्या त्यात मोठी राज्य ती मध्यम आकाराची आहेत, कर्नाटक त्याच्यानंतर तेलंगणा, ते तर किरकोळ छोटं राज्य आहे हिमाचल प्रदेश. इतकी सगळी काँग्रेस पक्षाचं राजकारण झंड में फिर भी घमंड में, हे काय परिस्थिती आहे? मोठ्या राज्यांचा एक प्रश्न विचारला गेला होता चर्चेमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये कधीपासून काँग्रेसचा मुख्यमंत्री नाही? 1989 पासून. पश्चिम बंगालमध्ये कधीपासून काँग्रेसचा मुख्यमंत्री नाही? 1977 पासून. त्याच्यानंतरचं राज्य म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्र आधी खरं तर महाराष्ट्रामध्ये कधीपासून काँग्रेसचा मुख्यमंत्री नाही? 2014 पासून. म्हणजे जो होता तोही आघाडीचा होता, स्वतःच्या जीवावर बहुमत असलेला मुख्यमंत्री 2095ला गेला, संपलं. नाही, तेही नव्हतं. 89 नंतर तुमचा बहुमत असलेला मुख्यमंत्री झाला नाही महाराष्ट्रामध्ये. बाकीचे होते ते निदान तडजोड करून, जोडतोड की राजनीती. बिहारमध्ये नाही, पश्चिम बंगालमध्ये नाही, तमिळनाडूमध्ये नाही. कित्येक वर्ष झाले तमिळनाडूमध्ये तुमचा मुख्यमंत्री नाही. पश्चिम बंगालमध्ये कित्येक वर्ष झाले तुमचा मुख्यमंत्री नाही. महाराष्ट्रामध्ये 11 वर्ष झाले तुमचा आता मुख्यमंत्री नाही. मोठ्या राज्यांचं बोलतोय मी. हे मोठी जी 5 राज्य आहेत, उत्तर प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे, बिहार आहे, तेव्हाचं एकत्रित आंध्र, आता ते तर समजा वेगळं झालं, छोटे राज्य झाले, पश्चिम बंगाल आहे आणि तमिळनाडू, हे 5 सगळ्यात मोठी राज्य आपल्याकडे मोडली जातात, जिथे 40 पेक्षा जास्त खासदार निवडून आलेले. ह्या पाचही राज्यांमध्ये एकाही राज्यामध्ये तुमचा आता मुख्यमंत्री नाहीये. बाकी छोटी छोटी राज्य तर वेगळीच, आणि तरी तुम्हाला त्याचं काही नाही. म्हणलं काँग्रेसची राजकीय जिंदगी झंड में फिर भी घमंड में असं प्रकार येतो. सॅक हिम, ज्येष्ठ मंत्री, आदिवासी मंत्री आहे. इकडे तर राहुल गांधी आपलं SC ST, त्याच्यानंतर दलित आदिवासीच्या नावानं तुणतुणं वाजवत बसतात. आणि प्रत्यक्षामध्ये एका दलित मंत्री, एका आदिवासी मंत्र्याला तुम्ही तोंडी हाकलून देता लगेच सरळ. आता शेवटचा जो महत्वाचा मुद्दा आहे की ज्या कार्यकर्त्याला स्थानिक पातळीवरती प्रत्यक्ष तोंड द्यायचं असतं, रणमैदानावर जो उभा असतो, त्याला जर तुम्ही कुठल्याच पद्धतीची मदत पुरवणार करणार नसाल, रसद पुरवणार नसाल, पाठीशी उभं राहणार नसाल, ते कार्यकर्ते टिकणार कसे? किंवा गावगावचे जे ज्येष्ठ नेते सुद्धा आजकाल निघून चाललेले, ते किती चांगले आहेत का वाईट आहेत, त्याच्यामुळे भाजप भला होईल का भाजप बिघडेल, भाजपचा प्रश्न.
तुमचं काय ते सांगा ना. आणि जेव्हा असे सगळी जोडतोड ज्या पद्धतीनं चालू आहे, मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने काँग्रेसचे काही ज्येष्ठ नेते उठून निघून गेले, बरं येणारे कोण यायला लागलेत? आमच्या परभणी जिल्ह्यामधली गोष्ट आहे, माजी मंत्री सुरेश वरपुडकर भाजपमध्ये गेले तर बाबाजानी दुर्राणी राष्ट्रवादी म्हणून मधून काँग्रेसमध्ये आले. काय चालले हे? तिथल्या तिथं जोडतोड सगळं चालू आहे. असो, म्हणून म्हणलं ती जी भोजपुरी ह्याच्यातली जी म्हण आहे, जिंदगी झंड में फिर भी काँग्रेसवाले घमंड में, त्यांना कशाचा घमंड आहे तेच जाणे. इथेच थांबूया. धन्यवाद.